वांग बटाट्याची भाजी म्हटलं ना की आपल्याला आठवतं ती लग्नाच्या पंक्तीतली शाकभाजी. पण आज आपण पाण्यामध्ये वांग बटाटा न शिजवता, कांदा लसूण न वापरता एकदम चमचमीत आणि कमी वेळेमध्ये झटपट अशी टेस्टी भाजी इथे बनवून घेणार आहे. गौरी गणपती अगदी जवळ येतात आहे, अशा वेळेस आपण नैवेद्याची थाळी बनवत असतो, त्यामध्ये आपल्याला एक सुकी भाजी बनवायची असते किंवा डब्याला टिफिनला सुद्धा तुम्ही ही झटपट भाजी बनवून देऊ शकता. तर कशी बनवायची ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी वांगी घेतलेली, बटाटा घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी मी इथे मटार घेतलेलं आहे. एक टोमॅटो, कोथिंबीर आपल्याला इथे चिरून घ्यायची. सगळ्यात पहिलं आता आपल्याला बटाटा आणि वांगी चिरायची कशी ते सगळ्यात बघा. बटाट्याची वरची साल जी आहे ना ती काढून घेतली आणि जेवढे आपण पनीरचे तुकडे बनवतो तेवढेच आपल्याला याचे बटाट्याचे काप इथे बनवून घ्यायचे. जास्त पातळ बनवायचे नाही आहे, जास्त जाडही बनवायचे नाही, तर एका फोडीचे तीन किंवा चार एवढ्याच फोडी आपल्याला इथे बटाट्याच्या बनवून घ्यायच्या. या पद्धतीने जसं तुम्हाला रेसिपी बनवताना मी व्हिडिओ बनवते ते तुम्हाला इथे दिसते, अगदी तसेच बटाटा इथे चिरून पाण्यामध्ये स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. धुतल्याच्या नंतर काय करायचं आहे, कॉटनच्या एखाद्या कपड्यावरती तुम्हाला हा असा पसरून ठेवायचा, म्हणजे जे पान ओलसर बटाटा असतो त्याचं पाणी ओढून जातं. आता वांगी कशी चिरायची तर वांग्याच्या पाठीमागचा जो देठाचा भाग असतो तो असा चिरून घ्यायचा आहे आणि सेम आपण बटाटा चिरून घेतला आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला वांग्याच्या सुद्धा फोडी इथे बनवून घ्यायच्या आहे. सेम बटाट्याच्या साईजच्याच फोडी जशा आपण बनवल्या अगदी तशा फोडी इथे आपण बनवून घेतलेल्या. आता टोमॅटो तिथे इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार दोन तीन घालू शकता, जास्त टोमॅटो घालू नका. ब टोमॅटो जितका बारीक चिरता येईल तेवढा तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. कां कांदा आपण यामध्ये घालणार नाही, त्यामुळे आपण इथे कांदा स्किप केलेला आहे. पण तुम्ही जर खात असाल, तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही इथे कांदा जितका बारीक चिरता येईल तेवढा चिरून घ्यायचा. कढईमध्ये तेल मी इथे गरम करायला ठेवलं होतं. त्यानंतर सगळ्यात पहिला आपल्याला बटाटा जो आहे तो तेलामध्येच फ्राय करून घ्यायचा. म्हणजे बटाटा तेलामध्ये असा फ्राय करायचा जो बटाटा जो आहे तो अगदी शिजला गेला पाहिजे एवढा आपल्याला तो फ्राय करायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त कलर बदलून द्यायचा नाही. त्याच तेलामध्ये आपण वांगी फ्राय करून घेतोय. आता वांगी फ्राय करताना वांग्याला शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटात वांगी शिजून होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण वांगी आणि बटाटा फ्राय करतो तेव्हा गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, कुठेही बारीक करायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मीठ यामध्ये अजिबात घालायचं नाही, कारण आपण तेल जास्त त्यामध्ये टाकलेलं असतं फ्राय करण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता आपण इथे फ्राय करून घेतलेले, नंतर तेल कमी केलेले, जिरी मोहरी घालून घ्यायची, बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. आता मसाले यामध्ये कोणते घालायचे, तर ज्या मसाल्यांमध्ये कांदा आणि लसणाचा वापर केलेला नाही असे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे. जे तुमच्याकडे असतील ते मसाले तुम्ही इथे घालू शकता. धने पावडर घाला, हळद हिंग घाला, लाल तिखट घाला, एखादा कोणता तुम्ही खास मसाला बनवला असेल खड्या मसाल्याचा तो तुम्ही इथे घालू शकता. कान लसणाचा वापर नसलेला गरम मसाला तुम्ही इथे वापरू शकता. कोथिंबीर घाला, मीठ घाला, थोडंसं पाणी घालून हलवून घ्या आणि झाकण ठेवून आपल्याला चांगला पाच एक मिनिट तरी तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा टोमॅटो शिजला गेलेला आहे, एक ग्रेव्ही टाईप हा मसाला बनवून तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण एक छोटी वाटी मटार घेतलेले, अगदी बाजारात ताजे मटार जे मिळतात ते तुम्ही घातले तरी चालेल किंवा फ्रोझन मटार असतात ते तुम्ही घातले तरी चालेल. मटार घालून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून आपल्याला मटार शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये वांगी आणि बटाटा जो फ्राय करून घेतला आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची आणि परत आपल्याला झाकण ठेवून पाच मिनटं फक्त आपल्याला वाफ देऊन घ्यायची, जे पाणी जे आहे ते सुकून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी आपली इथे चमचमीत वांगा बटाटा पाण्यामध्ये न शिजवता एकदम छान आणि खास अशी भाजी आपण इथे बनवून घेतलेली. तीच तीच बटाट्याची वांग्याची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा.